साईडला ही कोळंबी आहे, बघू शकता अख्खीवाली 350 रुपये किलो मिळणार आहे. त्या बोंबीलचा काय रेट आहे? 300 रुपयाला किलो आहे. साईज किती आहे, मोठी आहे ती बघा मित्रांनो. बघू शकता बर्फ टाकतात वरती परत मासे थोडा बर्फवर असा लेअरमध्ये मासे पॅकिंग केले जातात. बघू शकता इकडे बर्फाचा ट्रे आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत CSMT येथे आणि आज आपण CSMT fish market या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजे तिकडे कोणकोणत्या प्रकारचे मासे आहेत, साईज वगैरे कशी आहे आणि रेट वगैरे काय आहे आजचा ते बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया. भेटूया आता डायरेक्ट CSMT मार्केटच्या इकडे. तर फायनली मित्रांनो आपण इकडे पोहोचलेलो आहोत. इकडे समोर हा फिश मार्केट आहे. तर चला आतमध्ये जाऊया. आणि इकडे बाहेरच बघू शकता बर्फवाले सुद्धा आहेत. खूप मोठा हा आणि जुना सुद्धा फिश मार्केट आहे. सकाळी 4 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत चालू असतो. तर चला आता बघूया आपण. या इकडे बांगडे आहेत, बघूया आता कसा रेट आहे. 100 रुपयाला 3 बांगडे आहेत ते आणि साईज सुद्धा मोठी आहे. इकडे ही सुरमई कटिंग चालू आहे, बघू शकता पीस करतात. खूप मोठी अशी सुरमई आहे ही. साईज बघू शकता पीसची किती आहे. इकडे या मावशीकडे जिताडे आहेत, बघू शकता साईज किती आहे मोठी. कसं आहे किलोवरती? कसं आहे?
1 किलो
1 किलो 600 रुपये.
600.
600 रुपये 1 किलोला आहे आणि साईज खूपच मोठी आहे यांची, बघू शकता. आणि इकडे बांगडे कटिंग केलेले आहेत. बांगडे कसे आहेत अगे? 200 रुपये किलो. इकडे मोठ्या साईजची कोलंबी आहे, बघू शकता साफ केलेली आहे. साईजमध्ये आहेत वेगवेगळ्या. अशी कसं आहे?
550 रुपये किलो, 650.
ही आहे ती 550 आहे. इकडे 600 रुपये किलोवरती. आणि ही पुढची
650.
आणि ही 600 रुपये किलोवरती मिळणार आहे. साईज सुद्धा वेगवेगळे त्यांच्याकडे. पुढे इकडे बोंबील आहेत. त्या बोंबीलचा काय रेट आहे? 300 रुपयाला किलो आहे आणि साईज त्यांची मोठी आहे.
फ्रेश बोंबील आहे ते मित्रांनो. तर चला अजून पुढे जाऊया, अजून कोणकोणते बघायला मिळतात ते बघूया. पुढे या साईडला मांदेली आहे, 200 रुपये किलो आहे ही. आणि 100ला 4 बांगडे सुद्धा आहेत. आणि ते पुढे आहेत ते बांगडे 200 रुपयाला 6 मिळणार आहेत. साईज त्यांची मोठी आहे मित्रांनो. साईडला ही कोळंबी आहे, बघू शकता अख्खीवाली, 350 रुपये किलो मिळणार आहे. आणि ही 380 रुपयाला, ही थोडी मोठी साईज आहे. तुम्हाला आता मी उचलून दाखवतो एक साईज, बघू शकता साईज. पुढे या साईडला आपल्याला हे चोर बोंबील पाहायला मिळतात, 300 रुपये किलोवर आहेत. आणि इकडे ही आहे आपली वाकटी आहेत. मावशी वाकटीचा काय रेट आहे? वाकटी काय रेट किलोला कसं आहे? आपल्याला एक रूम असं पाहायला मिळतोय, पूर्ण वाटा 500 रुपयाला आहे. इकडे आपल्याला टायगर प्रॉन्स पाहायला मिळत आहेत, 100 रुपयाला वाटा आहे, बघू शकता. आणि साईज सुद्धा त्यांची मोठी आहे. आणि पुढे बोंबील आहेत. मावशी बोंबीलचा काय रेट आहे?
200ला एक वाटा,
200 ते 150 पर्यंत होऊन जाईल हा वाटा. या साईडला सुद्धा आपल्याला मासे पाहायला मिळतात आणि हे विक्रेते आहेत, म्हणजे इकडून खरेदी करतात आणि त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये विकायला घेऊन जातात. आता हे समोरच हलवा मासे आहेत आणि तिकडे कोलंबी सुद्धा पॅक होते आहे. होलसेलमध्ये इकडे आपल्याला सगळ्या प्रकारची मच्छी पाहायला मिळते आणि बरेच जण इकडूनच घेऊन जातात आणि त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये विकायला असतात. या साईडला आपल्याला मुशी पाहायला मिळते, 100 रुपयाला एक मुशी आहे आणि साईज सुद्धा मुशीची खूपच मोठी आहे. पुढे इकडे ही टायगर प्रॉन्स आहेत, 200 रुपये हा सुद्धा वाटा आहे. इकडे आपल्याला ही सुरमई पाहायला मिळते आहे. तुम्हाला दाखवतो एक मोठ्या साईजची सुरमई आहे, बघू शकता ही सुरमई साईज किती आहे, मोठी आहे ती बघा मित्रांनो. साईज बघा किती मोठी आहे. आणि तर तिचा रेट विचारूया कसा आहे, 650 रुपये किलोवरती सुरमई मिळणार आहे इकडे. आणि इकडे ही कोलंबी आहे, साईज बघा तिची किती मोठी आहे. तर कशी आहे किलोवर?
ये 1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो आहे. आणि साईज बघा, तिचा साईज दाखवा ना, खूपच मोठी साईज आहे यांची. या साईडला आपल्याला पापलेट पाहायला मिळतात, 1150 रुपयाला आहेत पापलेट पूर्ण. हे पापलेटची साईज बघू शकता किती मोठी आहे.
आणि इकडे गाबोली सुद्धा आहे, बघू शकता. आता गाबोली कशी आहे विचारू आपण. 1500 रुपयाला ही गाबोली आहे. म्हणजे माशांचे अंडे असतात त्यांना. ही वाली सुरमई बघा किती मोठी आहे. इकडे कटिंग चालू आहे आता तिची. आणि इकडे अंकल हे कोणता मासा आहे? रावस. हा रावस आहे, त्याची सुद्धा कटिंग चालू आहे. आणि आतमध्ये गाबोली आहे रावस माशाची. इकडे सुरमईचे पीस कटिंग केले जात आहेत साईजमध्ये. आणि हे इकडे बघू शकता पॅकिंग चालू आहे. हॉटेलमध्ये पॅकिंग करून दिले जातात. या मार्केटमध्ये आपल्याला मित्रांनो मच्छीसोबतच इकडे धार सुद्धा काढून मिळते चाकूंना, बघू शकता. साईडला इकडे लाल मासे आहेत, बघू शकता. आता ते त्यांची सुद्धा पॅकिंग चालू आहे. आणि इकडे ही आहे वाम मासा सुद्धा. इकडे साईज बघा वामची, तुम्हाला मी उचलून दाखवतो वाम मासा.
बघा, स्वप्नीलने मासा उचललेला आहे, किती मोठा लांब आहे.
आता आपण वरच्या बाजूला चाललोय, म्हणजे ही खालची साईड आहे आणि इकडे ही वरची साईड आहे. तर चला वरच्या साईडला काय काय पाहायला मिळतंय बघूया. आणि सुरुवातीलाच आपल्याला हे असं इकडे हलवा मासे आहेत, 400 रुपये किलोवर आहेत. या साईडला इकडे बघू शकता मासे सगळ्या प्रकारचे पॅकिंग केलेले आहेत, म्हणजे हे हॉटेलसाठी जाणार आहेत. या हलवा मासा, इकडे हा राणी मासा आहे, इकडे सुद्धा हलवा आहे. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. समोर हे बांगडे पाहायला मिळतात पॅकिंग केलेले. ह्या सगळे आता हॉटेलसाठी जाणार आहेत. पुढे इकडे वाम बघू शकता किती मोठे आहेत. वाम आहे, मुशी आहे, रावस आहे, खेकडे सुद्धा पाहायला मिळतात. या साईडला इकडे कलेट मासा आहे, त्यांची साईज बघा किती मोठी साईज आहे याची. आणि हा इकडे बघा त्याच्यापेक्षाही मोठा आहे. पुढे इकडे बघू शकता या जमिनीवरती आपल्याला जिताडी आहेत, वाम मासा आहे, तिकडे तो घोळ मासा पाहायला मिळतोय. आणि इकडे हे कुपा मासा आहे, साईज बघू शकता.
या साईडला सुद्धा आपण मासे पाहायला मिळतात. खूप मोठ्या साईजचे मासे आहेत इथे सुद्धा बघू शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा आहेत इकडे. पूर्ण असे ठेवलेले आहेत वाटी टाकून. या इकडे आपल्याला दादाकडे हलवा पाहायला मिळतोय, 400 रुपये किलोवर आहे. हे सुद्धा हलवा आहेत. आणि या पापलेट बघू शकता, साईज मोठी आहे, 1400 रुपये किलोवरती पापलेट मिळणार आहे. तुम्हाला साईज दाखवतो पापलेटची, साईज बघा या पापलेटची किती मोठी आहे. आता इकडे काका आहेत, या माशांचे सगळे बघतात ते लोकच, तर त्यांना आता विचारूया मार्केटबद्दल आपण. काका काय सांगाल मार्केटबद्दल, कधी चालू होतो हा मार्केट?
हे मार्केट सकाळी 4 वाजल्यापासून चालू होतं.
4 वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतो?
ते 10, 9 ते 10.
10 वाजेपर्यंत. आणि हा मार्केटचा सगळा माल येतो कुठून? हा
हे गुजरात, हां, ओखा, पोरबंदर या सगळं.
गुजरात. म्हणजे हा माल येतो तो ताजा माल येतो की स्टोअरवाला माल येतो आता सध्या?
स्टोरवाला बी तो आता स्टोरचा आहे, नंतर अजून 20 तारखेपासून ताजा.
अच्छा, 20 तारखेपासून ताजा माल येणार आहे. आणि किती किती वर्ष तुम्ही इकडे मच्छी मार्केटमध्ये मासे वगैरे विकता?
झाले 20 वर्ष.
20 वर्ष. आणि इकडे आता ना आपण मार्केटमध्ये विचारलं तर आपल्याला एकाने सांगितलं की पापलेटचा किंग म्हणून या काकांची ओळख आहे, तर त्याबद्दल आपण त्यांना विचारूया. काय सांगाल काका याच्याबद्दल?
बोला.
पापलेट कापण्याचा तुमचा एक्सपिरियन्स काय सांगाल?
इकडे कापरी पापलेटचा सगळा विखरा धंदा असतो रोजचा, 10 लाख 15 लाख हे विखरा आपण करतो.
म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये मासे तुमच्याकडून जातात, म्हणजे ऑर्डर वगैरे अनुसार देतात की फक्त हॉटेलसाठी?
हा मोठ्या ऑर्डर नाही, होलसेलर आहे आपण, होलसेलर.
अच्छा, होलसेलसाठी सर्व माल यांच्याकडे दिला जातो. ठीक आहे, thank you, धन्यवाद काका. आता एक पापलेट आहेत, तो हा दादा इकडे लोड करणार आहे ट्रेमध्ये. हा सगळा माल इकडचा स्टोअर केला जातो इकडे आणि हॉटेलला पाठवतात. बघू शकता इकडे बर्फ वगैरे तयारी केलेली आहे, तर याच्यामध्ये सुद्धा मासे स्टोअर करून हॉटेलला पाठवणार आहेत. बघू शकता बर्फ टाकतात वरती, परत मासे थोडा बर्फवर असा लेअरमध्ये मासे पॅकिंग केले जातात. बघू शकता इकडे बर्फाचा ट्रे आहे. तर फायनली मित्रांनो आता आपण CSMT fish मार्केटवरून स्टेशनला आलेलो आहोत. हा इकडे पाठीमागे जो आपला रस्ता दिसतोय तो फिश मार्केटला जाणारा रस्ता आहे. 5 मिनिटाच्या अंतरावरती हा फिश मार्केट आहे आणि या इकडे फिश मार्केटवरती आपल्याला लहानापासून मोठ्यापर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारचे मासे पाहायला मिळतात. किलोच्या दराने सगळे मासे आपल्याला पाहायला मिळतात. फिशिंग रिलेटेड आपला हा दुसरा ब्लॉग आहे, म्हणजे याच्या आधी आपण शिवडी फिश मार्केटसुद्धा एक्सप्लोअर केला होता, त्याचीसुद्धा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तीसुद्धा व्हिडिओ नक्कीच बघा. तर हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.